चेंदवण येथील सिद्धिविनायक उर्फ प्रकाश बिडवलकर खून प्रकरणातील मुख्य आरोपी सिद्धेश शिरसाट पूर्वी माजी आमदार वैभव नाईक यांच्यासोबत होता, असे सांगत आमदार निलेश राणे यांनी यांना प्रतिउत्तर दिले. सिंधुदुर्गाचे नाव बदनाम करण्याचे काम वैभव नाईक करत आहेत, असा आरोप आमदार निलेश राणे यांनी केला. आमदार निलेश राणे यांनी वैभव नाईक यांचा खुपसून समाचार घेतला. पाहुयात.
मी एका विषयासाठी हा खुलासा करण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. खरं तर पत्रकार परिषद घेऊन मला हा विषय सिंधुदुर्गात येऊन बोलायचं आहे. 2 दिवसांनी मी येऊन हा विषय सविस्तरपणे बोलीनच, पण एक व्हिडिओ आता बनवून सोशल मीडियावर ठेवतोय. काही गोष्टींचे खुलासे झाले पाहिजे, त्याकरिता 2 दिवसानंतर मी सविस्तर याच्यावर पत्रकार परिषद घेईन. विषय असा आहे की माजी आमदार वैभव नाईक यांनी माझे फोटो, सन्मान्य शिंदे साहेबांचे फोटो, सन्मान्य रवींद्र फाटक यांचे फोटो एका आरोपी बरोबर, जो एका मर्डर केसमध्ये आरोपी आहे, आता तो जेलमध्ये आहे, त्याच्याबरोबर आमचे काही फोटो सोशल मीडियावर टाकलेत कालपासून. आणि हे मॅटर बीडचं मॅटर कसं आहे, संतोष देशमुख सारखं मॅटर कसं आहे, हे दाखवण्याचा त्यांचा तो प्रयत्न आहे. खरं तर मला त्यांच्याकडून हीच अपेक्षा होती की जिल्ह्याचं नाव खराब कसं होईल, ह्या प्रयत्नात त्यांनी नेहमी बाजी मारलेली आहे. ह्यावेळेस पण ते त्याच प्रयत्नात आहेत. पण विषय असा आहे की हा जो आरोपी आहे सिद्धेश शिरसाट, जेव्हा ही मर्डर केस घडली, जेव्हा ही 2 वर्षापूर्वीपासून ही केस पेपरामध्ये येते, तर 2 वर्षापूर्वी सिद्धेश शिरसाट तो उबाटामध्येच होता, वैभव नायकांबरोबरच होता. उलट वैभव नायकांनी सांगितलं पाहिजे बॉडी कुठे आहे.